नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण नेहमी आपण रोल करून अळूवड्या बनवतो, तर आज आपण वेगळ्या पद्धतीने गोल न बनवता चौकोनी आळू अळूवड्या कसे करतात ते पाहणार आहोत. भरपूर लेयर असलेल्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, मस्त असे लेयर असलेल्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत. अळूवडी करण्यासाठी मी आधी पीठ भिजवून घेणार आहे. त्यासाठी मी दोन कप बेसन पीठ आणि एक कप तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं आहे, ते घालते. त्यानंतर बेसन बेसनमुळे गॅसेसचा त्रास होतो, तो होऊ नये म्हणून मी एक चमचा ओवा घालते. हिंग, मीठ दीड चमचा घालते. त्यानंतर अळूवडी खाल्ल्याने घशात खवखवते, ते होऊ नये म्हणून चिंचेचा कळू घालते. आता हे सर्व मिक्स करून मिक्स करून पीठ भिजवून घेते. हे वडी करण्यासाठी आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता अळूची पानं पानां पानांच्या मागच्या बाजूचा देठ कट करून घेऊया. अळूवडी करण्यासाठी मी लहान मोठे असे सहा पाच सहा पानं घेतलेले आहेत. आता ह्याच्या मागच्या बाजूचा जो देठ आहे तो कट करून घेते. आणि हे लाटण्या लाटणं फिरून घेते याच्यावर थोडंसं, म्हणजे आपल्याला पीठ व्यवस्थित लावता येईल. असेच बाकीच्या पान पानांचंही असंच करून घेते. आपण हे अळूवडी अळूची पानं रोल करणार नाही आहोत, एक अळूची पानं एकावर एक ठेवून अळूवडी करून घेणार आहे. तर त्यासाठी आपण डायरेक्ट चाळणीतच हे करून घेणार आहोत. मी आता चाळणीला तेल लावून घेते. तेल लावल्यामुळे चाळणीला चिकटून बसत नाहीत अळूवड्या. आता ह्या ह्याच्यात आता सुरुवातीला मोठं पान घेतलेलं आहे, त्याला मी हे बेसनचं पीठ आहे भिजवून घेतलेलं आहे ते लावून घेते. आता ह्याच्यावरच आपण दुसरं पान ठेवून घेणार आहोत. तर हे विरुद्ध बाजूने ठेवून घ्यायचं आहे.
तर दोन अळूची पानं एकमेकांच्या विरुद्ध बाजूने ठेवून आपण बेसन पीठ लावून घेतलं. आता त्याच्यानंतर तिसरं अळूचं पान ठेवून घेते मी ह्या ह्यावर. आता ह्याच्यावर अजून एक अळूचं पान घेते, ते त्याच्या विरुद्ध दिशेने ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता शेवटचं पान आहे. आता हे सर्व झाल्यावर आपण हे चाळण पातेल्यावर ठेवून घेते मी. आता हे सर्व अळूची अळूच्या पानांना बेसन पीठ लावून झालेलं आहे. तर मी इकडे एका बाजूला गॅसवर मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर अळूवडी मी पातेल्यात पाणी उकळायला ठेवलं होतं, पाणी उकळलेलं आहे चांगलं, त्याच्यावर चाळण ठेवलेलं आहे. आता ह्याच्यावर झाकण लावून हे मी वाफून घेते, एक दहा मिनटं वाफून घेते. अळूवड्या चांगले वाफ वाफून झालेले आहेत. आता गॅस बंद करून घेते आणि ह्या वड्या गार करण्यासाठी ठेवते. त्यानंतर आपण तळून घेऊयात. अळूवड्या गार झालेल्या आहेत. आता मी हे चाळणीतून काढून घेते आणि ह्याचे चौकोनी तुकडे कट करून घेते. असे चौकोनी तुकडे कट करून घेते. असे सर्व अळूवडे आपण कट करून घेतलेले आहेत. हे बघा, मस्त लेयर अस भरपूर लेयर असलेले झालेले आहेत. आता हे याचे चौकोनी तुकडे कट करून घेतलेले आहेत. तर आपण हे तळून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये एक अळूवडी घालते. आता हे एका बाजूने चांगले भाजल्यावर मग आपण उलटून घेऊयात. तर हे अळूवडे एका बाजूने चांगले भाजलेले आहेत. आता हे उलटून घेते.
दोन्ही बाजूंनी चांगले लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. अळूवड्या दोन्ही बाजूंनी चांगले भाजलेले आहेत. मस्त असा तांबूस रंग आलेला आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि बाकीच्या वड्या असेच तळून घेते. अळूवड्या तयार झालेल्या आहेत, ते मी एका ट्रेमध्ये काढून घेतलेलं आहे. अगदी वेगळ्या पद्धतीने ह्या अळूवड्या आपण तयार केलेल्या आहेत. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.